नमस्कार.
नमस्कार.
आज पुन्हा तुम्ही सर्वांच्या इच्छा पूर्ण केल्या आणि शेरा बैल पुन्हा मुंबई बिंजोडला पळवला, काय सांगाल?
आज शेरा खूप चांगला पळाला. त्याच्या जोडीला आपले खुटारलीचे सोन्या, ज्याला व्हाईट गोल्ड नावाने ओळख त्याची आहे, कोणी पापडी सोन्या म्हणून बोलतात, बैल चांगला पळतोय.
अशीच ना आज ज्याप्रमाणे आपला शेरा पळाला त्याप्रमाणे ना खूप जणांची इच्छा आहे का त्याचाच मोठा भाऊ नाही तर त्यांच्या भागातला एक बैल शेराना डोंगरिया कधी पलताना दिसेल का मुंबईमध्ये?
शेरा आणि डोंगरिया हा नागपूरच्या मैदानाला पळालेले आहेत आणि ते ट्रॅक्टर विजेता झालेले आहेत. तसेच मुंबईमध्ये आता शेरा हा आकाश राऊतने आणलेला आहे.
डोंगरिया, डोंगरिया.
डोंगरिया आकाश राऊतने आणलेला आहे आणि शेरा आपण आणलेला आहे. तर होऊ शकतो. तर आमचा दोघांचा, आम्ही काही दोघेजण मित्रच आहेत एक दुसरे, पण त्यांनी हे समजून घेतलं तर आपण करून टाकू.
कारण का आज जवळपास ना मुंबईच्या खूप मोठ्या नंदीबरोबर पळाला, घाटाच्या खूप मोठ्या नंदीबरोबर पळाला आणि त्यासोबत आज देखील ना खूप मोठ्या नंदीसोबत पळाला आणि पुढच्या शर्यतीला कदाचित बाहेर राज्यातल्या एका नंदीसोबत पळाला अशी कोणाची तरी आशा होती सगळ्यांची.
प्रेक्षक वर्गांना असं वाटत होतं का डोंगरियाची आणि शेराचीच गाडी लागेल, पण तसं काही झालेलं नाही आणि कदाचित तसं होणार पण नाही, कारण डोंगरिया आणि शेरा हा M.Pला एकत्र बैल पळतात.
खांदा
जे डोंगरियाचे मालक आहेत आणि शेरा बैलाचे मालक आहेत ते चांगले मित्र आहेत आणि त्याच्यामुळे त्यांचा तिकडं पैरा तुटावा नाही म्हणून आमची पण अपेक्षा राहील का डोंगरिया आणि शेरा हा एकत्र पळाला तर चालेल, पण विरोधात कधी पळाला नाही पाहिजे.
चालेल. आणि आज आपल्या मराठी माणसाचा एक नवीन सण, त्या सणाला एक नवीन वर्षाचा नवीन गुलाल मिळालेला आहे, काय सांगाल त्याबद्दल?
गुलाल हा मिळाला, आम्हाला सर्वांना अभिमान वाटतो गुलालाचा. आणि बैलाला नवीन वर्ष असल्यामुळं आणि तो आपल्याकडं असल्यामुळं आम्हाला सर्व आमचे मित्रमंडळी, रविशेठ पाटील झाले, बाकी माझे सर्व जिवलग मित्र मागे आहेत, यांना सर्वांना खुशी निर्माण झालेली आहे का आपला मराठी सणांचा पहिला दिवस आणि नवीन वर्षाचा पहिला दिवस आपला चांगला गेलेला आहे आणि यापुढे आपण गुलालातच राहणार अशी आम्हाला आशा आहे.
पारंपरिक चालत आलेल्या या गुढीपाडव्याचा एक बोनोलीच्या अड्ड्याचा मान असतो. तुम्ही देखील खूप वर्ष या शर्यतीमध्ये काढले असेल या अड्ड्यामध्ये, काय एक तुमची एक चांगली प्रतिक्रिया असेल अड्ड्याबद्दल?
बोनिवलीचं मैदान झाला की सर्वांना त्यांचं नियोजन माहीतच आहे. बोनिवलीचं नाही नियोजन हा उत्कृष्ट असतो आणि चांगल्या प्रकारे असतो. बोनिवलीला सर्वात मोठी शर्यत ही बोनिवलीलाच होते आणि त्याच्यामुळं आणि ती चांगली शर्यत होते. कुठलीही झाली शर्यत इथे चांगल्या प्रकारे नियोजन असतो त्यांचा आणि सर्वांना न्याय हा चांगला मिळतो.
मित्रांनो, कसं आहे, दादांच्या देखील जवळची फाटी बोलली तर कुठेतरी बोनोली मानली जाते आणि कधी दादांना फेरा मारायचा असेल, कधी तयारी करायची असेल पूर्व, तर दादा या बोनोलीचा अड्डा तरी पहिले प्रिपेअर करतात. काय सांगाल?
बोनिवलीचं मैदान हा आम्हाला पण जवळच आहे आणि जवळ असल्याकारणाने आम्ही इथे लगेच येतोय आणि फेरा होतोय.
आज जवळपास सोन्यासोबत कसा नियोजन झाला तुमचा काय?
सोन्या बैलाचं नियोजन हा जेव्हा मी आणलेला शेरा त्याच्या दुसऱ्याच दिवशी झालेला होता, पण वेल काल जुलत नव्हती बैलाची. सोन्याबरोबर शर्यत पण झाली आणि त्याच्यानंतर आम्ही एक दुसऱ्याला फोन पण करत राहिलो, पण कधी वेल येत नव्हती का सोन्या बैल आणि शेरा बैल कधी एकत्र पळणार. कारण का माझी शेराला हा पहिला राहुलदादा पाटील यांच्या मथुरमध्ये पलवला आणि नंतर मी बकासूरमध्ये पलवला, दश हिंद केसरी बकासूर त्याच्यामध्ये पलवला आणि त्याच्यानंतर आता सोन्यामध्ये संधी मिळाली.
असा पुढचा नियोजन तर मी लय करून विचारत नाही, पण पुढे कोणत्या नंदीमध्ये पलेल असा काय अंदाज तरी देऊ शकता का तुम्ही?
नाही, मी जो नियोजन करणार तो चांगल्याच नंदीमध्ये करणार, कारण बैलाच्या हिशोबात बैल भेटला तरच ते पलवण्यात चांगलं यश मिळणार आपल्याला. कारण बैलाला तेवढा स्पीड लागणार, तेवढाच समोरच्या बैलांनी पण साथ दिली पाहिजे. जसे मी आत्तापर्यंत जे 3-4 नंदी टाकले ते सर्व चांगलेच होते. जसे आमचे आंबा गावचे सुंदर, तो पण उत्कृष्ट बैल होता, त्यांनी आम्हाला साथ दिली पहिला. त्याच्यानंतर मी जे बैल टाकले सर्व नंदी चांगले होते. तसा मला सैराट बैल पण चांगला होता, पण ते आमचं साईटच्या मुळे थोडं आमचं चुकी झाली आणि बैल तासामध्ये आला. पण याच्या पुढं पण नियोजन तर होऊ शकतो आमचं, असं काही नाही. आणि जेवढे पण नंदी मी टाकले ते एकदम सर्व माझे मित्रमंडळी सर्वांना विचारूनच टाकतोय का जे कण सर्वांचं नियोजन असलं तर मग आम्ही हो बोलतोय.
मित्रांनो, तुमच्या माहितीसाठी सांगतो, हा तोच पहिला मैदान होता का त्या मैदानामध्ये शेरा दुसऱ्या साईडला होता आणि तेव्हा थोडं काय झालं, पण आज हा तोच मैदान आहे ज्या मैदानामध्ये नवीन वर्षाची सुरुवात चांगल्या गुलाला झाली. काय सांगाल?
नवीन वर्षाची सुरुवात सोन्या, व्हाईट गोल्ड सोन्या, तसंच त्यांना उर्फ नाव आहे पापडी सोन्या. चांगलं वाटलं त्या बैलात पलवलेला बैल आणि एकदम दोन्ही बैल शरीराने मोठे आणि त्यांचा जू एकदम समान असल्या कारणाने ती गाडी चांगली पळाली.
मित्रांनो, आपण पहिल्यापासून बघत आलाल, आपली दादांची पण खूप चांगली मुलाखत झाली. आत्ता शेरा दादांच्या दावणीला आहे, पण जेव्हा एक पडता काल होता सर्व काय एवढी आता तुम्ही आता एवढी सगळी लोक बोलतात, पण ती आता आता सर्व जमलेली आहेत. तुम्ही काय संदेश द्याल त्यावेळेस? एक तुम्ही तुमचा एक प्रसंग सांगाल त्यावेळेस.
प्रसंग वाईट, चढ उतार हे येतच असतात. आज वर माझ्याकडे बैल ही लहान शर्यतीची होती. आता मोठ्या शर्यतीमध्ये मला शेरा माझ्या दावणीला उत्पन्न झाला आहे. चांगला वाटतो आणि जसे जसे त्याचे फॅन फ्लॉवर वाढतात तसे सर्व मित्र माझे मंडळी वाढतात. आणि बैलगाडा क्षेत्र असं आहे का प्रेम द्याल तर प्रेम घ्याल आणि आपला स्वभावच असा आहे का प्रेम देण्याचा आहे.
आणखी ना एक विचार झाला तर येत्या 8 तारखेला खूप मोठा 3 फेऱ्याचा मैदान एकविरेला आहे, त्या ठिकाणी आपला नंदी जाणार का, कसं काय नियोजन चालू आहे?
नियोजन चालू आहे आमचं, कसं करायचं काय करायचं ते सर्व मित्रमंडळींना विचार घेणार आणि कुठला बैल टाकणार आपण, कुठला पेरा करणार. जसं आमचं ड्रायव्हर, ज्यांना आम्ही ड्रायव्हर बोलतच नाही, आमच्या भावासारखे आहेत संजय ड्रायव्हर डोकेकर, तसेच आमचे मित्र मित्र रवी शेठ पाटील, आमचे मामाचे मुलं निकेश वाकुर्ले आणि आपला कुणाल वाकुर्ले, हे जसं नियोजन करतात त्यांचं नियोजन चांगलाच असतो.
तुम्ही आणखी काय संदेश देऊ इच्छिता प्रेक्षकांना वगैरे सर्व तुमच्या मते?
प्रेक्षक वर्गांना एवढंच सांगू इच्छितो की प्रेम द्या, प्रेम घ्या.
चालेल, माया तरी चॅनलतर्फे शेराला आणि तुमच्या इतर दावणीला खूप साऱ्या शुभेच्छा असतील. असाच गुलाल प्राप्त करत राहू आणि आपला नंदी आनंदी देत राहू आपल्या सर्वांना, हीच अपेक्षा करतो.
धन्यवाद.